हो, एवढी गर्दी झालेली आहे, एवढी माणसं आलेली आहेत तिथं. जरा ऐका, किती जणांच्या तोंडात बजरंग बलीचा जय जयकार येतोय बघूया. किती जणांच्या मुखात ना बीएमबीच्या टेटापासून आवाज ये पाहिजे. ज्याच्या मागे 7.5 पनवती लागली ना त्यांनाही सुद्धा सूचना आहे, उद्यापासून सगळं दिवस कसं येतात बघा. दोन्ही हात वरती करायचं, मुठ्ठी बंद करून आणि बजरंग बलीचा जय जयकार करायचा. बोला बजरंगबली की. अजूनही बऱ्याच जणांचे हात बांधलेले हात तसंच बांधलेले दिसते सकाळपर्यंत. ज्या ज्या तोंडात आवाज येत नाही त्याला रात्री दात खेळ बसल रात्रीमध्ये. बोला बजरंगबली की, बोला बजरंगबली की, प्रभू रामचंद्र की. आवाज दूर दूर तक जानी चाहिए. रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. धन्यवाद, धन्यवाद. अवघी दुमदुमली सिद्धेश्वर कुरोली नगरी, अवघी दुमदुमली. यासाठी केला होता हट्टास, यासाठी. सिकंदर आत या, सिकंदर शेख आत या, आत यायचा सिकंदर. या कुस्तीला पंच म्हणून अंकुश गोरे, एक दानतदार व्यक्तिमत्वाचे, आणि पांडुरंग मांडवे यांची नियुक्ती आहे. या भारत देशाचा नंबर 1 चा पैलवान, हमालाचा पोरगा. कुणाची पोर कुठं हुडका जरा, कुणाचा पोरगा? हमालाचा. आपली पोरं हुडका आता. माझा एवढा मोठा बंगला आहे, एवढी मजली माडे आहे आणि एवढ्या पायऱ्या आहेत. पोराला पायऱ्या सुद्धा चढा येत नाही, पायात पाय घालून अडकून पडतंय ते. पायातच बळ नाही, पाया मजबूत लागतोय तेव्हा सगळं घडत असतंय. तरुण पिढी सशक्त व्हावी, निर्व्यसनी व्हावी, बलदंड व्हावी यासाठी कुस्त्या घेतलेल्या आहे. कोण तुमचा बँक बॅलन्स बघत नाही, कोण तुमचं एवढे इस्टेट आहे बघत नाही. पोरं कोणाची म्हणली की पैसे फिटला. कशा तब्येत आहेत बघा, कशा त्यांच्या मांड्या आहेत बघा, आणि आपल्या मांड्या बाजारातल्या भेंड्या. कशा तब्येत आहेत? रिमझिम फुलचंद गायछाप विमल खाऊन घडेल का असं? त्यासाठी अरे जरा थांब की, त्यासाठी दररोज तालमीत जावं लागतं, दररोज. त्यासाठी दूध प्यावं लागतं, तूप खालावं लागतं, ज्यूस प्यावा लागतो. बोल रे, हे बोल. हा शुभम कडाय, आपल्याकडे रुपये नाही ते.
अशा कुस्तीचा दैदिप्यमान इतिहास जोपासला सिद्धेश्वर कुरोलीला. बरेच गाव आहे, लाखानं कमवत्यात लाखाना. काय म्हणला? अशा कुस्त्या या. सिकंदर आत या, चला सिकंदर आत या. कब्जा घेतल्याला योगेश पवारना मानेचा कस काढण्याचा काम. आबाळ फुटल्यासारखे माणसं आलेले आहे. जणू 6 मार्च 1965ची आठवण यावी. मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकर, मारुती माने. सगळ्यांना वाटत होती कुस्ती ठरावी. मारुती माने चिखला माकलेलं गाव म्हणजे कवठेपिरान, वारणेच्या काठावर. स्वतःच्या बळावर विश्वास असला, स्वतःच्या कष्टावर इतिहास विश्वास असला की सर्व काही कमवता येतं. मारुती मानेने दाखवून दिला. 1.5 एकर कोरडवाहू जमीन आणि तिघे जण भाऊ भाऊ दुसऱ्याच्याच कामाला जायचे मारुती माने. काय तब्येत होती. सांगलीत दिल्लीला गेला होता. त्या इथं तरी यायला तर मला काय रे. आणि बाजूचे जपून बसा मतदानापर्यंत. हा नाही, मतदानाला पण जाता येणार नाही. शिट्ट्या मारायच्या नाही. इथं काय गौतमी आल्या वय? टाळ्या करायच्या असतात टाळ्या. इथं मर्दुलकी आणि पुरुषार्थाचा खेळ आहे. करा की जोरदार टाळ्या. असा खेळा विविधतेतून एकता त्याचं नाव भारत आणि विविधतेतून एकता त्याचं नाव कुस्ती. अंकुशभाऊ, सांगलीत एकदा शिष्टमंडळ गेलं होतं दिल्लीला, आमचा एक कॉप्ट खासदार करून घ्या म्हणून. धुळाप्पा नवले थोर स्वातंत्र्य सेनानी होते आणि सोबत मारुती मानेंना होतं. सोबत सांगलीकर एका हॉलमध्ये बसले होते. थांबा रे थांबा. सांगलीकर एका हॉलमध्ये बसले होते. पंतप्रधान राजीव गांधी आतून बाहेर आले. सांगलीकर उठून उभा राहिले. राजीव गांधी मारुती मानेंकडे बघतच उभा राहिले. ते कपाळातून आलेलं भाल्यासारखं नाक, ते भेदक डोळे, त्या कानाबरोबर ते छातीचे तळे, ते बुरुजबंद शरीर आणि सोन्याचं पाणी पिलंय काही इतका देखना चेहरा. असे होते मारुती माने. मारुती मानेंच्या पीए, आपल्या राजीव गांधींच्या पीएने विचारलं राजीव गांधींना, राजीव गांधी म्हणाले हे कोण आहे? राजीव गांधी जी पीए म्हणाले यही तो मारुती माने जिन्होंने भारत को गोल्ड मेडल दिलाया था. नुसतं सोबत नेलं होतं. राजीव गांधी बोलून गेले, एक येऊन होते खासदार, आज ते आप ही खासदार. बरेच जण म्हणतात पैलवान म्हणजे गुडघ्यात मेंदू. संभाजी पवारांना 20 वर्ष आमदार केलं, गुडघ्यात आहे म्हणून नाही. या भूतलावरती पैलवान जात अशी आहे, गुडघ्यात आहे डोक्यात आहे. कुठला मेंदू कुठं वापरायचा आहे पैलवानाकडनं शिकायचा असता. असा हा खेळ. चला पैलवान, अटॅक, आक्रमण, कुस्ती करा. सिकंदरचा प्रतिस्पर्धी आत आलेला आहे, आत आलेला आहे. याच कुस्तीनं बळ दिला हिंदवी स्वराज्याला, छत्रपती शिवाजी महाराजांना. 19 फेब्रुवारी 1630 चा जन्म आणि 3 एप्रिल 1680 ला तर न संपणाऱ्या अनंताच्या प्रवासाला वयाच्या 50व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज निघून गेले. आज 394वी जयंती चालू आहे. अगदी घरातला जरी गेला तर फार फार तर 4-5 वर्ष कोणतरी ध्यानात ठेवता, पर फोटो कुठं जातो ते कळतही नाही. 394 वर्ष हा जी मनामनावरती राज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी घर आहे. निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारो, अखंड स्थितीचा निर्धारो श्रीमंत योगी. निश्चय किती असावा, निश्चय किती असावा. अहो मिर्झा राजे जयसिंगनी सगळे किल्ले घेतले तहामध्ये, तहामध्ये सगळे किल्ले घेतले. हाताच्या बोटावर मोजणे ते किल्ले होते. परत स्वराज्यात सगळे किल्ले आणि आणली जिंकून दिली. निश्चयाचा महामेरू. बलाढ्य अफजल खान, अफजल खानाची आई स्वयंपाक करायची, स्वयंपाक. विजापूरच्या दरबारी आदिलशहाची मिरवणूक निघाली होती अंबारीवरती. आदिलशाह बसला होता हत्तीच्या वरती. अफजल खानानं शेपूट धरली आणि माग फिरला. हत्ती सुद्धा ढुंगणानं सरकत होता, हत्ती सुद्धा. एवढा बलाढ्य अफजल खान होता. 10 नोव्हेंबर 1659 ला प्रतापगडाच्या पायथ्याशी वध केला. 5 सप्टेंबर 1659 ला केवळ 32-33व्या दिवसाच्या अगोदर सईबाई गेल्या होत्या. आला सिकंदर, आला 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 आला.
हो, त्या बेडक्याच्या मैदानात आला होता तो. मध्यंतरी पायाला लागला आणि बेडक्याच्या मैदानात आला. आणि मी म्हणालो नुसता, मेरा पानी उतरा कर मेरे किनारे पर घर बनाना. जरा सरका की बाजूला भाऊ, जरा सरका 2 मिनिटं. मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बनाना, मैं समंदर हूं वापस लौट कर आएगा. असा समुद्र आलेला आहे परत. सिकंदर हात वरती करा जरा. काही नव्हता, एका हमालाचा पोरगा एवढं कुस्ती न दिलं, पण आमच्यासारख्या कधी सुद्धा निवेदकाला म्हणलेला नाही माझा मागचा काय उल्लेख करू नका. सगळी परिस्थिती सुधारली कुस्तीच्या जोरावर, पण इतिहास इतिहास असतो, इतिहास कधी पुसला जाऊ शकत नाही, हे त्यालाही माहित आहे. असा हा पोरगा सिकंदर शेख वरुडलाच कुस्ती लावली होती 4 वर्षापूर्वी. वरुडकर कुठं आहे? जरा हात वरती करा की आल्या तिथं सगळी. कोण कोण आहेत वरुडकर? हा, वरुडच्या मैदानात आणलं होता हदी इराणीबा. योगेश पवार. चला अंकुश भाव, बरेच पैलवान दिल्ली, पंजाब, हरियाणावर यायचे आणि इकडे नाव कमवून जायचे, पण या पोरानं सगळा भारत देश कायम केला, डोक्यावरती घेतला. मोहोळ गाव आहे त्याचा, सोलापूर जिल्ह्यातला. असा सिकंदर आलेला आहे महाराष्ट्र केसरी. 1953 ला महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली आणि 53 ला पहिला अधिवेशन घेतला. भारताला स्वातंत्र्य मिळालं. 2 मिनिटात कुस्ती जर झाली नाही तर गुणावर कुस्ती लावली जाणार, बरोबर का अधिक जाधव? कुस्ती खरोखर वाहून घेणारे अधिक पैलवान भोसऱ्याची. कुस्तीविषयी माणूस कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे अधिक जाधव. आणि 53 ला पहिला अधिवेशन घेतला, 55 ला मुंबईला अधिवेशन घेतला, 56 57 संयुक्त महाराष्ट्र चळवळ चालू, 58 ला सोलापूरला अधिवेशन घेतला, 59 ला सांगलीला अधिवेशन घेतला आणि 1960 ला नागपूरला अधिवेशन घेतलं. आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये ठरलं या महाराष्ट्राचा जो कोणी पैलवान सर्वश्रेष्ठ ठराल त्याला महाराष्ट्र केसरी गदा द्यायची. 1961 ला औरंगाबाद आत्ताच छत्रपती संभाजीनगर. गुणावर कुस्ती लागत्या. पहिला पॉइंट घेईल तो विजय. छत्रपती संभाजीनगरचा अधिवेशन गाजवला सांगलीच्या दिनकर धयारीने 6व्या मिनिटात बिरजी यादवला घेशावर मारला आणि 26 नोव्हेंबर 1961 ला या महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र केसरी म्हणून ज्याचा उल्लेख झाला ते दिनकर दह्यारी. गुणावर कुस्ती लागलेली आहे. पहिला गुण घेईल तो विजय. चड्डी धरायची आहे का नाही ना? हा गुण कळून देतो लोकांना. मुंबई कल्याण तर काय सकाळपर्यंत कळत नाही, तसं गुण कळून दे. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. कुस्ती निवेदक आमचे सहकारी उमेश पाटील सर मांडवे जे आलेले आहेत, त्यांचे वडील चांगले पैलवान. आणि हो mauli jamdade दुहेरी पटाला धडक मारली आणि कब्जा घेऊन गुणावरती विजय झाला. अंकुश यांच्या वतीनं 1000 रुपये माऊलीला द्या, द्या तुम्ही. रोख विजय त्याला 500 द्या तिथं, द्या तिथं 1000 रुपये घ्या.